इथे मी केक बनवत आहे. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा केक कसा झालेला आहे. तर हा केक फसलेला आहे. मी याच्यामध्ये काय चुका केलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. ज्या चुका तुम्ही केक बनवताना करू नये त्याच मी सांगणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर मी दीड कप दूध घेतलेलं आहे. ह्या दुधामध्ये नंतर मी अर्धा कप ऑइल टाकलेला आहे. मी मोजमाप वगैरे सर्व व्यवस्थित घेतलेलं होतं, सर्व मोजूनच घेतलेलं होतं, तरीसुद्धा कुठे चूक झाली हे मी तुम्हाला सांगणार आहे. दोन बाउल भरून मी साखर टाकलेली आहे. ही माझी इथे सगळ्यात मोठी चूक होती, कारण साखर थोडीशी कमी टाकायला पाहिजे होती. मी जास्त साखर झाल्यामुळे तो केक थोडासा चिकट झाला होता. तर साखर टाकल्यानंतर मी इथे एक वाटी रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते छान चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटा कप दूध पावडर टाकलेला आहे, ते सुद्धा छान गाळून घेतलेलं आहे ह्यामध्ये. तर केक करताना सर्व वस्तू गाळून घ्यायच्या हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मी गाळून घेतल्या आणि छान एकजीव करून त्याला मुरत ठेवण्यासाठी ठेवलं पाच मिनटं. रव्याचा केक जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते मुरत ठेवावं लागते. तर पाच मिनटं ठेवलं. त्यानंतर थोडेसे खजूर आणि बादाम इकडे कापत कापायला घेतलेले आहेत. मी थोडंसं छान केक करणार होते मी, कारण कुणासोबत तरी द्यायचा होता मला त्यासाठी. पण जेवढं चांगलं करायला बघतो आपण तेवढं ते फिसकतच जातं. तर इथे थोडंसं पातळ झालं होतं बॅटर, त्यामुळे मी परत थोडंसं दूध पावडर टाकलं आणि एक चमचा मी इथे baking पावडर टाकला आणि अर्धा चमचा baking सोडा. तर baking सोडा तुम्ही थोडासा कमीच टाकायचा आहे. baking सोडा माझ्याच्याने खूप जास्त झाला होता. सोडा जास्त झाल्यामुळे माझा तो केक पूर्ण वर आला होता. तर एक किलोचा केक जरी करायचा असला तरी तुम्ही पाऊण चमचा baking पावडर घ्या आणि one four teaspoon baking soda. थोडंसं तर तुम्हाला वाटत असेल तर थोडासा जास्त तुम्ही टाकू शकता, पण अर्धा चमचाला कमीच baking सोडा तुम्ही इथे टाका. मी इथे पायनॅपल फ्लेवरचा करणार होते, त्यामुळे अर्धा चमचा मी इथे पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे आणि त्यानंतर हे बारीक केलेले खजूर आणि बादामचे काप टाकलेले आहेत. हे सर्व होईपर्यंत मी इकडे कुकर तापायला ठेवलेलं होतं. दोन भांड्यामध्ये करणार होते मी, म्हणून दोन भांडे तापायला ठेवलेले होते आणि दोन भांडेसोबतच ग्रीससुद्धा करून घेतले. ऑइल आणि त्यावरून पीठ टाकून ते छान ग्रीस करून घेतलं. तर हे बघू शकता बॅटर थोडंसं रणीच आहे, अजूनही ते फ्लोच होत आहे. दूध जास्त झालं होतं माझ्याच्यानी. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे केक बनवताना कन्सिस्टन्सी बॅटरची. बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती एवढी रनी नको आहे, जास्त घट्ट पण नको आणि एवढी पातळ पण नको, थोडीशी घट्ट घट्टच पाहिजे. हे बघू शकता टाकतानासुद्धा खूप असं पातळ पातळ दिसत होतं बॅटर, ते पातळ झालं होतं आणि सोडा जास्त झाला होता, साखरही जास्त झाली होती, त्यामुळे हे असं फाटून तुटून आलं पूर्ण केकवरती. तर मला त्यांच्यासोबत द्यायचा होता म्हणून मी नंतर दुसरा बनवला. हा छान झाला होता, पण माझ्याकडे वेळ नव्हता शूट वगैरे करायला. तर ह्या चुका तुम्ही टाळा आणि हा केक तुम्ही नक्कीच बनवून बघू नका.